नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 60 क्विंटल, किमान दर 5850 रुपये, कमाल दर 6350 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती मुरुम आवक आली 62 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 6551 रुपये, सर्वसाधारण दर 6350 रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली 873 क्विंटल, किमान दर 6450 रुपये, कमाल दर 6700 रुपये, सर्वसाधारण दर 6575 रुपये जात आहे लाल तूर. मूर्तिजापूर आवक आली आहे 30 क्विंटल, किमान दर 6170 रुपये, कमाल दर 6525 रुपये, सर्व.